सकाळच्या घाईचा विचार करून आपण उकड न घेता झटपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही kothimbir vadi केलेली आहे. अगदी पाच ते सहा चमचे तेलाचा वापर करून, कमीत कमी तेलाचा वापर करून खुसखुशीत kothimbir vadi केलेली आहे. अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. प्रत्येक रेसिपी आपण भरपूर टिप्ससहित आणि परफेक्ट तयार करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील सहाही दिवस माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी खुसखुशीत kothimbir vadi बनवत आहोत. त्यासाठी या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आदल्याच दिवशी तुम्ही निसून ठेवू शकता. अगदी बऱ्याचदा आपल्याला जेव्हा kothimbir vadi तयार करायची असते त्याच वेळेस कोथिंबीर आणतो आपण, त्यानंतर जेव्हा ती दुसऱ्या पद्धतीने आपण मळून पीठ मळून ती kothimbir vadi करतो त्यासाठी आपल्याला कोथिंबीर सुकवलेलीच हवी असते. परंतु अशा पद्धतीने जेव्हा kothimbir vadi करतो त्यावेळेस कोथिंबीर ओली असली तरीही चालते. कोथिंबीर स्वच्छ धुवायची, त्यानंतर चाळणीमध्ये पाच मिनिटासाठी पाणी निथळण्यासाठी ठेवायची. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक छान अशी ही कोथिंबीर कट करून घ्यायची. हे पहा, सर्व कोथिंबीर आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर आपण kothimbir vadi करण्यासाठी थोडीशी एक चटणी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीचा छान असा ठेचा करून घेतलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जो ठेचा करून घेतलेला होता तो यामध्ये ॲड केलेला. त्यानंतर अगदी पाव चमचा एवढी हळद टाकायची आणि सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या. त्यानंतर आपण यामध्ये जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती कोथिंबीर यामध्ये ॲड करणार आहोत. आता साधारणतः दोन टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपीज आहे ही. दोन ते तीन लोकचा टिफिन यामध्ये अगदी सहज तयार होतो. या प्रमाणामध्ये आपण ही kothimbir vadi बनवत आहोत. आता कोथिंबीर ह्या तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. तेलामध्ये ही कोथिंबीर परतवली की आणखीन छान असा हिरवा रंग या कोथिंबीरीला येतो. त्यासाठी अगदी दोन मिनिटासाठी आपण ही कोथिंबीर परतवून घेणार आहोत. जेव्हा आपण पीठ मळून kothimbir vadi तयार करतो त्यानंतर ती उकड घेतो, तिला खूप वेळ देखील लागतो. त्याचबरोबर त्यासाठी कोथिंबीर ही सुकवलेलीच हवी असते, परंतु अशा पद्धतीने अगदी पटकन अशी kothimbir vadi तयार होते. जास्त नाही, पाऊण क वाटी एवढंच पाणी टाकायचं. त्यानंतर यामध्ये अगदी चवीनुसार आपण या ठिकाणी एक चमचावरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये छान असं मिक्स करून द्यायचं. त्यानंतर गॅस मोठा करायचा. या पाण्याला एक छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण पीठ टाकणार आहोत. आता पीठ टाकताना या ठिकाणी ज्या वाटीच्या मापाने आपण पाऊण वाटी पाणी टाकलं त्या वाटीच्या मापाने एक वाटी ते दीड वाटी एवढं पीठ आपल्याला लागणार आहे. सुरुवातीला आपण एक वाटी पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. पीठ यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. पीठ मी अगोदर कढईमध्ये टाकण्याच्या अगोदर चाळून घेतलेलं होतं. अशा पद्धतीने पीठ चाळूनच घ्या जेणेकरून त्यामध्ये अगदी पिठाचे गोळे तयार होणार नाही यासाठी. हे पहा, आता पीठ व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर थोडंसं मला पातळ मिश्रण वाटतंय, त्यामुळे अगदी पाव वाटीलाही थोडंसं कमी मी यामध्ये पीठ टाकलेलं आहे. अगदी पाव वाटी टाकलं वरती तरीही चालणार आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं पीठ यामध्ये मिक्स करून देणार आहोत, कारण कोथिंबीर थोडीशी जास्त क्वांटिटी आहे मध्ये आहे, त्यामुळे थोडंसं पीठ आणखीन वापरलं तरीही चालणार आहे, परंतु एक वाटी आणि वरती पाव वाटी एवढं पीठ मला या ठिकाणी परफेक्ट लागलेलं आहे. छानच आपण मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. मध्यम ते कमी आचेवर या ठिकाणी आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि अगदी पाच मिनिटांसाठी याला वाफ काढून घ्यायची. आता आपण कोथिंबीर कापण्यापासून ते आतापर्यंत साधारणतः आपल्याला पंधरा मिनिटं लागलेली आहे. आणखीन पाच मिनिटांमध्ये आपली kothimbir vadi पाच ते दहा मिनिटांमध्ये kothimbir vadi या ठिकाणी बनवून तयार होणार. आता या ठिकाणी ताटाला आपण छानसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने यामध्ये वडीसाठीचं जे मिश्रण केलेलं आहे ते टाकणार आहोत आणि गरम गरम मिश्रण असतानाच आपल्याला ते मिश्रण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. वाटीच्या तळाला तेल लावून घ्यायचं, त्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करत छान असं हे मिश्रण सेट करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपण सेट करून घेणार आहोत. गरम असतानाच पटपट आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व मिश्रण आपण व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता वडी छान अशी दिसावी, त्याचबरोबर चवीला देखील छान लागावी यासाठी आपण यावर खूप सारे पांढरे तीळ टाकणार आहोत. हवं तर तुम्ही मिश्रण टाकल्याबरोबरच लगेचच तुम्ही यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता, जेणेकरून पटकन त्यामध्ये ते व्यवस्थित राहतात, वडी तळताना भाजताना ते निघत नाही यासाठी. परंतु गरम मिश्रण असतानाच मी पटकन ते दाबून देणार आहे, जेणेकरून ते पांढरे तीळ त्याला व्यवस्थित चिटकतील यासाठी. आता अगदी पाच सात मिनिटासाठी आपण हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, हाताने व्यवस्थित हे पांढरे तीळ आपण याला दाबून देणार आहोत. त्यानंतर कटरच्या साहाय्याने अगदी पाच मिनिटासाठी आपण हे थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर कटरच्या साहाय्याने आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अगदी पाच ते दहा मिनिटं हे थंड होण्यासाठी लागतात, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ शकतो आणि मुलांसाठी जी चपाती लागते डब्यासाठी ती चपाती देखील बनवून घेऊ शकतो. अगदी मुलांना kothimbir वडीसोबत जर चपाती हव खावीशी वाटत नसेल तर तुम्ही त्यासोबत चिंचेची गोड चटणी देखील करून या वड्यांसोबत देऊ शकता, परंतु मी थोडीशी चिंचेची चटणी देणार आहे आणि थोडीशी अर्धी चपाती देखील देणार आहे. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, अगदी सकाळच्या घाईमध्ये देखील पटकन तयार होते. हे पहा, छान अशा आपल्या या वड्या पाडून झालेल्या आहे, थंड देखील झालेले आहे. थंड होण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही आणि तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही हे ताट असंच फ्रीजमध्ये देखील पाच मिनिटासाठी थंड करून घेऊ शकता.
छान अशी वडी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त आपण जेव्हा ते पीठ शिजवतो त्यावेळेस ते जास्त पातळ ठेवू नका, थोडंसं घट्टसर ठेवा जेणेकरून वड्या पटकन पडले जातात. हे पहा, सर्व वड्या आपल्या काढून झालेल्या आहे. जास्त नाही, अगदी दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आणि अगदी कमी तेलामध्ये छान असे या वड्या एका बाजूने पूर्ण लालसर रंगावर भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील लालसर रंगावर भाजून घ्यायचे. जास्त वेळेस त्या उलटवायच्या नाही, अगदी एका बाजूने लालसर रंगावर भाजून घेतल्या की त्यानंतर दुसऱ्या बाजूने त्या भाजून घ्यायच्या. आता गॅस थोडासा मोठा केला तरीही चालणार आहे किंवा थोडासा मध्यम ठेवला, वेळ असेल तर तुम्ही एका बाजूला चपाती लाटून दुसऱ्या बाजूला तुम्ही दुसऱ्या गॅसवर या वड्या भाजून देखील घेऊ शकता. म्हणजे एकाच वेळेस तुम्ही दोन कामं देखील करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी एका गॅसवर चपाती लाटून घेऊन दुसऱ्या गॅसवर या वड्या देखील तळून घेत आहे, भाजून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने लालसर रंगावर छान अशा खुसखुशीत आपण या वड्या भाजून घेतो, कारण दुपारच्या जेवणासाठी डब्यासाठी आपल्याला द्यायचे आहे, त्यामुळे आपण थोडेसे कुरकुरीत करणार नाही तर खुसखुशीत या वड्या ठेवणार आहोत. शिवाय आपल्याला या चपातीसोबत खाण्यासाठी द्यायचे आहे, त्यामुळे जास्त आपण कुरकुरीत करणार नाही. तुम्ही फक्त थोडेसे कुरकुरीत आणि तुम्ही जर चिंचेच्या चटणीसोबत या वड्या देणार असाल तर त्यामध्ये अगदी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून देखील थोडेसे कुरकुरीत या वड्या डब्यासाठी देऊ शकता, टिफिनसाठी देऊ शकता. परंतु मी चपातीसोबत देत आहे ज्या, त्यामुळे मी यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं नाही. हे पहा, छान अशा आपल्या या कोथिंबिरीच्या वड्या देखील तयार झाल्या. अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी देखील तुम्ही अशा पद्धतीच्या कोथिंबिरीच्या वड्या आणि त्यासोबत आंबट गोड चटणी देऊ शकता. अगदी छान असा पौष्टिक नाश्ता आणि पटकन तयार होतो. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या देखील मी तळून घेणार, भाजून घेणार आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही या अगोदर जर माझे रेसिपीज काही पाहिलेल्या नसतील आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करू शकता, जेणेकरून सोमवारपासून ते डायरेक्ट शनिवारपर्यंत आठवडाभर येणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.